नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे पोलीस भरतीसाठीचे महत्त्वाचे GKचे वन लायनर. तर बघूया प्रश्न पहिला, भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते? उत्तर आहे राजस्थान. प्रश्न दुसरा, भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान राज्य कोणते? याचं उत्तर आहे गोवा. प्रश्न तिसरा, भारतातील संविधान कधी लागू झाले? तर 26 जानेवारी 1950. प्रश्न 4, भारतीय संविधानाचे शिल्पकार असे कोणाला म्हटले जाते? उत्तर आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न 5, भारताची राजधानी कोणती आहे? याचं उत्तर आहे नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक 6, भारताची राष्ट्रभाषा कोणती आहे? तर याचं उत्तर आहे भारतात कोणती राष्ट्रभाषा नाही. प्रश्न क्रमांक 7, भारताचे राष्ट्रगीत कोणी लिहिले? याचं उत्तर आहे रवींद्रनाथ टागोर यांनी लिहिले. प्रश्न क्रमांक 8, राष्ट्रीय गीत वंदे मातरम हे कोणी लिहिले? तर याचं उत्तर आहे बंकिमचंद्र चटर्जी. प्रश्न क्रमांक 9, भारतीय संसदेमध्ये किती सभागृह असतात? तर याचं उत्तर आहे 2, लोकसभा आणि राज्यसभा. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 10, लोकसभा कार्यकाल किती वर्षाचा असतो? तर याचं उत्तर आहे 5 वर्ष. प्रश्न 11, भारत हा देश कोणत्या खंडात येतो? तर भारत हा देश आशिया खंडात येतो. प्रश्न क्रमांक 12, भारतातील सर्वात लांब नदी कोणती? तर याचं उत्तर आहे गंगा ही नदी भारतातील सर्वात लांब नदी आहे. प्रश्न क्रमांक 13, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? तर मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. प्रश्न 14, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? तर याचं उत्तर आहे कळसुबाई. प्रश्न क्रमांक 15, अरबी समुद्राला मिळणारी महाराष्ट्रातील प्रमुख नदी कोणती? तर याचं उत्तर आहे गोदावरी. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 16, मानवी शरीरातील सर्वात मोठा अवयव कोणता? तर याचं उत्तर आहे त्वचा. प्रश्न क्रमांक 17, हृदयाचे ठोके नियंत्रित करणारा शरीरातील भाग कोणता? उत्तर आहे पेसमेकर. प्रश्न क्रमांक 18, ऑक्सिजनचा रासायनिक संकेत कोणता? तर O2. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19, सूर्य हा काय आहे? तर याचं उत्तर आहे तारा. प्रश्न क्रमांक 20, वनस्पती अन्न कसे तयार करते? तर प्रकाश संश्लेषण हे याचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 21, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? तर 1 मे 1960. प्रश्न क्रमांक 22, महाराष्ट्राचा राज्यपाल कोण नियुक्त करते? तर याचं उत्तर आहे राष्ट्रपती. प्रश्न 23, महाराष्ट्राचे राज्यचिन्ह कोणते आहे? उत्तर आहे राजमुद्रा. प्रश्न 24, जय जय महाराष्ट्र माझा हे कोणी लिहिले? याचं उत्तर आहे राजा बडे यांनी लिहिले. प्रश्न क्रमांक 25, पुढीलपैकी कोणते शहर विद्येचे माहेरघर म्हणून ओळखले जाते? याचं उत्तर आहे पुणे. प्रश्न क्रमांक 26, भारतीय राष्ट्रध्वजातील अशोक चक्रात किती आरे असतात? याचं उत्तर आहे 24 आरे. प्रश्न क्रमांक 27, भारतातील सर्वोच्च न्यायालय कोठे आहे? तर उत्तर आहे नवी दिल्ली. प्रश्न क्रमांक 28, भारतातील पहिले राष्ट्रपती कोण होते? तर याचं उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. प्रश्न 29, भारतातील पहिले पंतप्रधान कोण?
तर भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू. प्रश्न क्रमांक 30, भारतीय संविधानात एकूण किती अनुसूच्या आहेत? तर एकूण 12 अनुसूच्या आहेत. तर प्रश्न 31, भारतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? तर याचं उत्तर आहे कांचनगंगा हे भारतातील सर्वात उंच शिखर आहे. प्रश्न 32, दख्खनचे पठार कोणत्या राज्यात सर्वाधिक जास्त पसरले आहे? तर महाराष्ट्र. प्रश्न 33, भारतातील सर्वात मोठा द्वीपसमूह कोणता? तर अंदमान आणि निकोबार. प्रश्न क्रमांक 34, महाराष्ट्रात एकूण किती जिल्हे आहेत? याचं उत्तर आहे 36 जिल्हे आहेत. प्रश्न क्रमांक 35, भारतातील मान्सूनचे मुख्य वारे कोणते? याचं उत्तर आहे नैऋत्य मान्सून वारे. प्रश्न क्रमांक 36, मानवी शरीरातील रक्ताचा लाल रंग कशामुळे असतो? तर उत्तर आहे हिमोग्लोबिनमुळे.
प्रश्न क्रमांक 37, वनस्पतींचा पानांचा रंग हिरवा कशामुळे असतो? तर क्लोरोफिलमुळे. प्रश्न क्रमांक 38, विद्युत प्रवाहाचे एकक काय आहे? याचं उत्तर आहे अँपियर. प्रश्न 39, ध्वनीचा सर्वाधिक वेग कोठे असतो? तर घन पदार्थात. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या. तर आता बघू पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 40, पाण्याचे रासायनिक सूत्र कोणते? याचं उत्तर आहे H2O. प्रश्न क्रमांक 41, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कधी झाला? 6 जून 1674 रोजी झाला. प्रश्न 42, हिंदवी स्वराज्य ही संकल्पना कोणी लिहिली? तर याचं उत्तर आहे छत्रपती शिवाजी महाराज. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 43, महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ कोणते? तर मुंबई विद्यापीठ हे महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ आहे. प्रश्न 44, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस सभेची स्थापना कधी झाली? तर 1885. प्रश्न 45, लोकमान्य टिळकांचे घोषवाक्य काय आहे? तर याचं स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे. प्रश्न क्रमांक 46, भारतीय चलनाचे नाव काय आहे? याचं उत्तर आहे रुपया. प्रश्न 47, भारतीय रिझर्व्ह बँकेची स्थापना कधी झाली? तर 1 एप्रिल 1935 रोजी झाली. भारतात जनगणना दर किती वर्षांनी होते? याचं उत्तर आहे दर 10 वर्षांनी होते. 49 नंबरचा प्रश्न आहे, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? तर भारताचा राष्ट्रीय खेळ हॉकी हा आहे. आणि शेवटचा प्रश्न, प्रश्न नंबर 50, महाराष्ट्र पोलीसचे ब्रीदवाक्य कोणते? तर याचं उत्तर आहे सदरक्षणाय खलनिग्रहणाय. तर तुमचे उत्तर किती बरोबर आले कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला हे देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि पार्ट 2 हवा असेल तरी देखील सांगा, आपण पार्ट 2 लवकरात लवकर बनवू. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.